गुड मॉर्निंग सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे रविवार आणि चैत्र नवरात्री चालू आहे. चैत्र नवरात्रीचा आज दिवस आहे नवमी, म्हणजे श्री रामनवमी आहे आज. तर रामनवमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची वेळ आहे आणि आंघोळ वगैरे करून रेडी झाली. शिवाजची आंघोळ बाकी, जातो ब्रश करून आंघोळ करून घे, लवकर लवकर जा. तर आज मला करायचा आहे शतचंडीचा पाठ, म्हणजे आजपासून सुरुवात करते मी. खरं तर नवरात्रीमध्येच करायला पाहिजे होता, पण मला त्याबद्दल काही माहिती नव्हतं, मला लेट माहिती भेटली, म्हणून मी आता आजपासून शतचंडीचे पाठ करायला सुरुवात करणार आहे. तर आजपासून पौर्णिमेपर्यंत चौदा पाठ, म्हणजे रोज दोन दोन जरी केले तरी पौर्णिमेच्या दिवशी माझी समाप्ती होईल, म्हणजे चौदा पाठ पूर्ण होतील. तर म्हणूनच शतचंडीचे पाठ करायला असं हिरव्या बांगड्या वगैरे असाव्या म्हणतात, हातात कुंकू वगैरे लावून घेऊन मंगळसूत्र साडी वगैरे घालून करावेत, असे नियम असतात शतचंडीच्या पा पाठाचे. तर आता सकाळ सकाळी आंघोळ वगैरे आवरून घेतली, आता पटापट देवपूजा करून घेऊन पाठाला सुरुवात कर. तर रात्रीच मी दिवा आणि तांबे वगैरे सगळं घासून ठेवलं होतं. हे आसन जे आहे ते आसन पण धुवून घेतलं होतं आणि तयारी बऱ्यापैकी करून ठेवली होती. हे सप्तशतीचं, दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक आहे, म्हणजे पोथी आहे, याला पुस्तक म्हणायचं नसतं, पोथी म्हणायची असते. तर ही पोथी मी हिंदी माध्यममधून आणली आहे. मला मराठीमधून घ्यायची होती पण मराठीमध्ये भेटली नाही. आणि संस्कृतमध्ये कसं होतं ना, उच्चार वगैरे चुकतात, तर मग करण्याला काहीच अर्थ होत नाही. त्याच्यामुळं मग हिंदी माध्यममधून भेटलं तर हिंदीमधूनच आणलेलं आहे. आणि आता हे आसन वगैरे मी रात्रीच धुवून घेतलं, ठेवलं होतं धुवून, बऱ्यापैकी तयारी करून ठेवली होती रात्री. तर आता हे मंदिर साफ करून मला देवपूजा करायची आणि इथं पाट मांडणार आहे, कारण मला सात दिवस करायचा आहे कंटिन्यू, म्हणून पाट मांडून घेते. इथं पाटावरती पोथी वगैरे ठेवते आणि मग सुरुवात करते. तर दुर्गा सप्तशतीच्या पाठांबद्दल मला एवढ्या दिवस माहिती नव्हतं, आत्ताच माहीत झालं. तसं तर हे पाठ मी नवरात्रीतच करायला हवे होते, म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसात ते कंप्लीट झाले असते. तर मी आता चौदा पाठ करायचा घेतलेला आहे, म्हणजे चौदा पाठ करणारे, म्हणजे तेरा अध्याय असतात एका पाठात, एका पाठात तेरा अध्याय असे मिळून चौदा पाठ केल्याने शतचंडी शतचंडीची जी पूजा असते, जी विधी असते, ते केल्याचं फळ प्राप्त होतं असं म्हणतात. तर मी पहिल्यांदाच करत आहे ही विधी, म्हणजे हे पाठ पहिल्यांदाच करत आहे. तर मग मी ठरवले, ध्यास घेतला आहे मी आता की मला चौदा पूर्ण करायचेत. नवरात्री जरी संपत असली तरी काही नाही, पौर्णिमेपर्यंत हे चौदा पाठ पूर्ण होतील. तर इथून पुढे आजपासून पौर्णिमा सात दिवसांवर आहे, म्हणजे पूर्ण सात दिवसात दोन दोन रोज अध्याय जरी केले तरी, म्हणजे दोन दोन पाठ रोज जरी केले तरी माझे चौदा दिवस चौदा पाठ सात दिवसात होऊन जातील. सातवा दिवस पौर्णिमेचा येतोय, तर पौर्णिमेच्या दिवशी मला उद्यापन करायचं आहे. तर त्यासाठी मी पूर्णाचा स्वयंपाक करील, देवाला नैवेद्य वगैरे दाखवेल, का सुवासीन बाईला हळदी कुंकू करून ओटी भरून जेवण जेवण वगैरे करायला जेवणासाठीच बोलवून घेईल. आणि अशा पद्धतीने छोटंसं आपल्या घरातल्या घरात या पूजेचं उद्यापन देखील होऊन जाईल. म्हणजे फर्स्ट टाईम करत आहे म्हणून उद्यापन वगैरे करणार आहे आणि चौदा पाठ करायचा विचार केलेला आहे. तर आता चैत्र महिना आहे, चैत्र महिना तर सतचंडी पूजासाठी फार चांगला, सप्तशती पाठांसाठी फार चांगला असतो, चांगला मुहूर्त असतो, म्हणजे चांगले असतात दिवस हे. आणि असंही चैत्र नवरात्री चालू आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता करूनच घेऊया. तर त्याच्यासाठी मग काही नाही, अचानक रात्री काल दुपारनंतर ठरवलं करायचे उद्यापासून पाठ आणि त्याच्यानंतर तयारी करून ठेवली. पुस्तकसुद्धा नव्हतं माझ्याकडे, ते सुद्धा मी रात्रीच संध्याकाळी जाऊन घेऊन आली. आणि फुलं वगैरे काहीच नव्हती, पण मग चालेल म्हटलं आता, कारण अचानक सगळं ठरलं तर मग तेवढा वेळ पण नव्हता मला. म्हणून आपली घरात जशी रोज देवपूजा करते तशीच देवपूजा करून घेतली आणि घरात तुळशीसमोर देवापुढं रांगोळी वगैरे काढली, पाट मांडून घेतला, कारण पूजा माझी सात दिवस चालणार असल्यामुळं पाट मांडून घेतला. पाटावरती पुस्तक ठेवून पोती ठेवून वाचायला चालू केलं. तर पहिल्यांदाच वाचत होते म्हणून थोडंसं कसं आहे काय आहे, अवघड उच्चार आहेत की नाही हे प्रश्न पडलेले होते मला. म्हणूनच मी संस्कृतमध्ये पुस्तक नाही आणलं, कारण उच्चार चुकले तर पोथी वाचण्याला काहीच अर्थ राहत नाही. म्हणून मी मराठीत आणणार होती, पण मराठी पण मला भेटली नाही. मग मी हिंदीमध्ये पोथी घेऊन आले. तर हिंदीमध्येच उलटं सगळ्यात चांगलं, त्याचं मिनिंग पण कळतं आपल्याला आणि चांगलं म्हणजे समजतं तरी आपण काय करतोय काय नाही, काय म्हणजे काय आहे या पोथीमध्ये ते. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आणि आज दिदी किचनमध्ये आलेल्या आहेत, तर दिदींचं चालू आहे कढी आणि कोबीची भाजी बनवायचं. त्यांना कोबी फार छान बनवता येते म्हणून त्यांनी भाजी केली. दिदींना रोज स्वयंपाक करायची सवय नाही, म्हणून जेव्हा त्या किचनमध्ये घुसतात ना फार पसारा करून ठेवतात. किचनवर कुठंसुद्धा थोडीसुद्धा जागा शिल्लक ठेवत नाहीत आणि मला काय ते म्हणजे आवडत नाही असं, पण काही नाही चालतं. आता त्या करून घेतील, नंतर मी पसारा आवरून घेईल आणि मग भाकरी टाकून घेईल.
तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि दीदी आज स्वयंपाक करतायत किचनमध्ये. तर आज मी दोन पाठ केले, सप्तशतीचे दोन पाठ केले, म्हणजे तेरा तेरा अध्याय दोन वेळा वाचले. असं पौर्णिमेपर्यंत करणार आहे, म्हणजे पौर्णिमा शनिवारी येते, म्हणजे शनिवारपर्यंत माझे पूर्ण चौदा पाठ पूर्ण होतील. आणि मग पौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करेल, आरती करेल आणि एका सुवासीनबाईला बोलवून हळदी कुंकू करून जेवण वगैरे घालेल. तर अशा प्रकारे उद्यापन करून घेईल. आणि
तर दिवस मावळायला गेला. दिवसभराचं काहीच रुटीन आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवलेलं नाही, कारण वाचण्यात माझा वेळ गेला फार आणि त्याच्यामुळे मला वेळच भेटला नाही मध्ये काही शूट करायला. मग आता देवाला दिवा तर चालूच होता माझा, पोथी चालू असल्यामुळं मग मी तुळशीलाही दिवा लावून घेतला. कसं तुळशीला संध्याकाळच्या वेळी दिवा लावला की आपल्यालाही प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. घरातून दारात तुळशीत लागलेला दिवा बघून म्हणजे छान वाटतं फारच. आणि आता इथं एक्झाम चालू आहे, म्हणजे एकच पेपर बाकी आहे, तरी पण पोरगी निवांत बसली. मग तिला चालू आहे सांगायचं माझं करून घे, थोडं करून घे, सतत मागे लागावं लागतं. तर ठीक आहे, चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.